या विषयावर चर्चा करतोय आणि ही चर्चा जी आहे ती मला नाही वाटत की संपेल लगेच.
एक एक थोडक्यात मी मांडतो का भाऊ?
त्यामुळे आता समारोप करू आपण.
एक वीटभट्टी मालकाकडे ते असेल परिस्थिती बघा, ते मग कोणीतरी एखादा मजूर त्याचा कोणीच नाही, पण तो माझ्याकडे 5-5 10-10 वर्ष काम करतोय किंवा त्याचा घरी मुलं बघत नाही म्हणून तो काम करतोय. ॲक्च्युली त्या मजुराचं काय असतो, त्याची मानसिकता जी असते ती मानसिकता त्याची नसते, म्हणजे झालेली असते, त्याला त्याचं स्वतंत्र काय हेच माहीत नसतो. म्हणजे त्याची मेंटॅलिटी अशी झालेली असते का माझं आयुष्य जे आहे हे काम करायचं आणि पोट भरून कुठेतरी काम करायचं आणि खायचं, कुठेतरी पोट भरून करायचं आणि खायचं. अशा मानसिकतामध्ये जे आपण 3-3 4-4 वर्ष करतो ना, हा खूप कायद्याने गुन्हा आहे. जर कोणाकडे असतील तर त्याचं ब्रेन वॉश करा, बाबा तू माझ्याकडे जेवढं काम केलं कर आणि तू तुझ्या मुलाच्या घरी जा. ही गोष्ट जर नाही नाही ते बघ, त्याला नाही
नाही गेलं मग काय करायचं सर?
नाही नाही सर, काय झालं ना, चालू वर्षामध्ये
गेला त्याला जावंच लागेल.
कसा काय जावं?
बंद झालं.
नाही गेला ना, ऐका ना, नाही गेला ना तर सरळ तुम्ही सरळ पोलीस कंप्लेंट करा.
बरं आहे, चालू आता सगळे बंदच करून टाका सगळ्यांनी.
मी तुम्हाला का सांगतो
पुढल्या वर्षापासून सगळ्यांनी बयाने बंद करा, जाऊ द्या.
अहो भाऊ, हे बोलायला सोपं आहे, मला माहिती आहे, मी पण तो धंदा केलेला आहे.
ऐका,
काही काही पातलेवाले असे आहेत का त्यांना फोन पण करायची गरज नाही, तर ते त्यांचा रिक्षा भाड्याने करतात, गाडी भाड्याने करतात ना आपल्या कारखान्यात येतात.
बरोबर ना, त्यांच्या तक्रारी नसतात, त्यांच्या तक्रारी नसतात.
असे पण काही काय. हा
तुम्हाला का सांगतोय मी, ऐका. ही गोष्ट अशी ही जर कधी संघटनेकडे भाऊंकडे गेली का 4-4 5-5 वर्षाकडून करतात, तो येणार, त्याची मानसिकता ती झालेली असते, त्या मानसिकतेतून बाहेर काढायचं काम संघटना करते त्यांना. आता हे लक्षात घ्या,
बरोबर. आता आमची सर्वांना तुम्हाला हात जोडून विनंती अशी आहे, जर एखादा समजा आदिवासी बांधव तुमच्याकडे गेला का अमुक अमुक गावचा मालक मला असा असा शोषण करतोय, फक्त आम्हाला तुम्ही कळवा, आपण दोघी मिळून तिथं जाऊ, खरोखर करत असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करू ना त्या कामगाराला मुक्त करू.
ते तर होणारच, तुम्हाला कळवू आम्ही.
बरोबर भाऊ? आपण दोघं एकत्र करायला गेलो ना तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो बघा, हा व्यवसाय असा आहे ना, आपण आदिवासी बांधवांना एक रोजंदारी उपलब्ध करून देतोय आणि हे फक्त मिरवासाठी आम्ही मालक आहोत, बाकी याच्यात काय नाही. तुम्ही बघा कोळशीचा भाव काय झाले, तुसाचा भाव काय झाले, सगळ्या गोष्टी. पण आपल्याला कुठेतरी हे समतोलमध्ये खेळावाच लागेल. कामगारांना आणि मालकांना एकत्र येऊन कामगारावर अन्यायही झाला नाही पाहिजे, मालकाला फाशी घ्यायची वेळ आली नाही पाहिजे. ह्या दृष्टिकोनाने आपल्याला काम करावं लागेल.
नाही, म्हणून ह्या गोष्टी त्या सांगतो ना, म्हणजे एखादा मजूर का तो आपल्याकडे 4-4 5-5 वर्षापासून करतो, अशी पद्धतीने आपण ठेवू नये, हे तुम्हाला खरं सांगतो. म्हणजे
भाऊ कसा तुम्ही सांगाल? आता समजा उदाहरणार्थ सांगा, मी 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 आदिवासी आहे, मी एक कामगार आहे, मी तुमच्याकडे कारखान्यात काम करतोय, मी 5 वर्ष तुमच्याकडे काम करतो, का करतो? की माझा विश्वास आहे तुमच्यावर, का मी या भाऊंच्या कारखान्यात काम करायला गेलो का मी सुखी आहे, मला वेळेवर पैसे मिळतात, वेळेवर सगळं माझं संगोपन होते, तुम्ही मला हकलाल का?
त्याची तक्रार येता कामा नये ना, त्याची कुठे तक्रार येता कामा नये, असं सांगा ना, त्याची तक्रार येता कामा नये ना.
हा, मग हेच सांगतोय ना, तक्रार आली ना तर आपण दोघे मिळून त्या कारखान्यात 10 वर्ष ज्याच्यावर असेल
असं आहे. आणि जर एखादा असेल बघा, तो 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 जर बघा तो,
तक्रार आली ना, सगळ्या वीटभट्टीवाल्यांच्या सह्या घ्या ना, त्याच्यावर गुन्हा करा.
हा
हा, सगळ्यांच्या सह्या घ्या ना, गुन्हा करा त्याच्यावर.
भाऊ, तक्रार आली ना, मी तुम्हाला शब्द देतोय.
तुमची गरज नाही, आम्ही सह्या करू त्याच्यावर आता.
यस भाऊ, एक मिनिट, तुम्हाला मी शब्द देतो या सर्वांच्या समोर, पत्रकारांच्या समोर. अशी तक्रार आली ना, मला फक्त एक फोन करा, मी स्वतः तुमच्याबरोबर त्या कारखान्यात पोहोचेन, सोक्षमोक्ष करून त्याच्यावर गुन्हा दाखल करू.
कारण लोक ते लोकांचे मानसिकता बदलण्यासाठी काही वीटभट्टीच मालकच असतात, हे लक्षात घ्या. वीटभट्टीच मालक सांगतो का हा याच्याकडे एवढे वर्ष काम करतो, याच्यावर पे होतो, तर तशी व्यक्ती आली तर संघटना तिथं पुढाकार घेणार. ते ते तुम्ही त्या तिथपर्यंत येऊ नये ही तुम्ही काळजी स्वतःने घेतली तर ते होणार नाही. हे तुम्हाला घेण्यासाठी म्हणजे सगळ्या मालकांना घ्यावी असं सुचवतो मी.
ठीक आहे का? घेणार नाही असं वाटतंय का हे फक्त सांगा.
पुढे होऊ नये, घ्यावी,
फक्त त्या टेम्पोररी
आम्ही जाऊ नये किंवा संघटनेपर्यंत जाऊ नये ही आम्ही काळजी घेणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
घेतलं चांगलंच आहे, घेतलं पाहिजेत ना ते.
मी अशी विनंती करतो की शेख आणि तो कोण शशिकांत पाटील यांना कधी अटक करणार?
हा.
गेले आता 3 महिने झाले सिद्दीक शेखला अटक नाही. या पोलिसांचं अपयश आहे.
बरोबर आहे.
21 दिवस नाही. आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर ते बरोबर नाही ना.
कोणाची मुलं आम्हाला काय आमचा दोष आहे?
म्हणजे याचा अर्थ नाही सर, परिस्थिती जर आपल्याला आता तुम्हाला सांगतो, सिद्दीकी शेख आजही मापोलीमध्ये जा आहे.
पूर्ण स्विच ऑफ आहे.
हा, म्हणजे आपल्याकडे आपल्या पडघ्यामध्ये अतिरेकी सापडतात, सगळे सापडतात, पण एक सिद्दीकी भेटत नाही आम्हाला.
नाही, मागच्या टायमाला बघा आपण त्याला पकडून पण अटक केलेली आहे.
नाही भेटत नाही का आपण त्याला मुद्दाम सूट देतो? भेटत नाही का मुद्दाम सूट दिली जाते?
नाही नाही, मागच्या टायमाला त्याचा गुन्हा दाखल झाला, तो लगेच 10 का 12 दिवसात अटक झालेला आहे. आता तो सध्या सध्या त्याला नाहीये, स्विच ऑफ आहे. नवीन जर फोन नंबर भेटला असेल तर आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावर लगेच लोकेशन काढून त्याला कारवाई करू.
नाही त्यांच्या सर
पण ऐकून घ्या, तसं नाही. मागच्या टायमाला पकडलं तेव्हा कोण, मागच्या टायमाला
साहेब तुम्हाला
सर
पकडला तेव्हा कोण आले का आम्हाला?
चिरीमिरी चिरीमिरी आरोपी लगेच भेटतो.
सर मी काय सांगतो, का कोणाला तरी नाही, जरी तुमच्याकडे हा गुन्हा नसला तरी DYSP साहेबांनी जे काय आहे त्याचं पथक करणं गरजेचं आहे, त्याला शोधणं गरजेचं आहे.
डीवायएसपी तपास अधिकारी आहे.
आणि जर नाही शोधलं तर आता मजूर म्हणजे श्रमजीवी संघटना आंदोलनाच्या पवित्रात आहे.
सगळा सुरळीत चालू असताना एका मुला आम्हाला नाहक त्रास झाले सगळ्या, ही गोष्ट
हा.
तो मजेत आहे, तो मजेत आहे, तो मस्त चालू आहे लाल घोष.
आहे. हा, भले आम्ही काय असेल गुन्हेगार, आमचं आम्हाला माहितीच होतं, पण एका.
चला.